श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध प्राप्त करून दिलेला आहे. अनुभवाच्या जोरावर यश. अनुभवाने माणूस यशस्वी होत असतो. एका गावामध्ये एक व्यापारी होता, परंतु त्या व्यापाऱ्याने दुसऱ्या गावात जाऊन व्यापार करण्याचा निर्णय घेतला. त्याच्या शेजारणीही तोच निर्णय घेतला. पहिला व्यापारी म्हणाला, अरे भावा, आपण दोघेजण एकत्र जाण्याने अडचण निर्माण होईल. एकतर तू पहिल्यांदा जा किंवा मला तरी जाऊ दे. दुसऱ्या व्यापाऱ्याने विचार केला, आपण पहिल्यांदा जाण्यात फायदा आहे. रस्त्याने सरळ गेलो तर बैलांना चारा पाणी मिळेल, मनाला वाटेल त्या किमतीवर सामान विकेन. त्याने पहिल्यांदा जाण्याचा निर्णय घेतला. पहिल्या व्यापाऱ्याला वाटले त्या व्यापाऱ्याच्या जाण्याने गाडीवाट चांगली तयार होईल, याचे बैल कडक गवत खातील व माझ्या बैलांना चांगले मऊ गवत खायला मिळेल, नव्या खोदलेल्या विहिरीचं पाणी प्यायला मिळेल, शिवाय चांगल्या किमतीवर सौदा नक्कीच करता येईल. परंतु दुसऱ्या व्यापाऱ्याच्या माणसांनी पाण्याने भरलेल्या घागरीबरोबरच घेतल्या आणि प्रवासाला सुरुवात केली. वाटेत काही भिजून आलेले लोक त्यांना भेटले. त्या लोकांनी व्यापाऱ्याला सांगितले, पुढे पाऊस खूप आहे, पाणी घेऊन जाण्याची गरज नाहीये. व्यापाऱ्याने त्याचा सल्ला ऐकला. त्या रात्रीच त्या व्यापाऱ्याचा काफिला लुटला गेला. व्यापारीही मारला गेला. एक महिन्याने पहिला व्यापारी पण प्रवासाला निघाला. तेव्हा दरोडेखोराच्या माणसांनी त्यालाही खोटं बोलून भुलवण्याचा प्रयत्न केला, पण पहिला व्यापारी त्यांच्या बोलण्याला भुलला नाही. व्यापाऱ्याच्या माणसांनी दरोडेखोरांची माणसं कशी काय ओळखली असे व्यापाऱ्याला विचारले.
व्यापारी म्हणाला, अरे या दिवसात या भागात पाऊस कसा पडेल? हा साधा विचार मी डोक्यात आणला व दरोडेखोरांची माणसं मला कळून आली. म्हणून अनुभवाने माणूस यशस्वी होत असतो. कसा भाग दिलेला आहे. दोन व्यापारी होते एकाच गावातले, परंतु अनुभव कसा दांडगा असावा. पहिला व्यापारी आणि दुसरा व्यापारी काय विचार केला, काय निर्णय घेतला की मी या गावात राहत असून सुद्धा मी व्यापार दुसऱ्या गावात करील. परंतु दुसरा सुद्धा व्यापारी म्हणाला, मी सुद्धा त्याच गावात जाईल. दोघांनीही निर्णय घेतला, पण पहिला व्यापारी काय म्हणाला, आपण जर दोघे जण एकत्र गेलो तर शेवटी काय होईल, अडचण निर्माण होईल. मग पहिलाच व्यापारी म्हणाला, मला तरी वाटतं तू तरी पहिल्यांदा जा, नाहीतर मला तरी जाऊ दे. आता पहिला व्यापारी म्हणाला की मी पहिल्यांदा जर गेलो तर त्याला जास्त पैसे मिळतील, त्याला सर्व काही मिळेल. मग दुसऱ्या व्यापाऱ्याने डोकं चालवलं, त्याने विचार केला, आपण पहिल्यांदा जाण्यात फार फायदा आहे, कारण रस्त्याने सरळ गेलो तर आपल्या बैलांना सुद्धा चारा पाणी मिळेल, आपल्या मनाला जेवढे पैसे मिळतील त्या किमतीवर आपण सामान सुद्धा विकू शकतो. म्हणून त्याने पहिल्यांदा जाण्याचा निर्णय घेतला. पहिल्या व्यापाऱ्याला वाटले की या व्यापाऱ्याच्या जाण्याने गाडीवाट चांगली तयार होईल, म्हणजे रस्ता सुद्धा चांगला होईल, याचे बैल ज्या रस्त्याने गेले त्यातले पहिले कडक कडक गवत खातील आणि आमच्या बैलांना मऊ आणि लुसलुशीत गवत खायला मिळेल, विहिरीतलं पाणी सुद्धा चांगलं मिळेल, कारण चांगल्या किमतीवर आपले सौदे तयार होतील. परंतु दुसऱ्या व्यापाऱ्याच्या माणसांनी पाण्याने भरलेल्या घागरीबरोबरच बघा काही सामान सुद्धा घेतले आणि प्रवासाला जायला निघाले. परंतु त्याच वाटेने काही लोक भिजून आली होती. लोक त्यांना भेटले आणि त्यांच्याशी बोलले सुद्धा की पुढे पाऊस खूप आहे, पाणी घेऊन जाण्याची गरज नाहीये. आता समोरून लोक एवढे सांगतात, एवढी भिजून आलेत, मग शेवटी व्यापाऱ्याने त्यांचा सल्ला ऐकला.
त्या रात्रीच त्या व्यापाऱ्याला सुद्धा लुटला गेला आणि व्यापारीला मारला गेला. परंतु एक महिन्याने पहिला व्यापारी पण प्रवासाला निघाला. दरोडेखोरांच्या माणसांनी त्यालाही खोटं बोलून भुलवण्याचा प्रयत्न केला. जसा दुसरा व्यापारी पहिल्यांदा आला होता त्याचप्रमाणे पहिला व्यापारी सुद्धा त्याच दिशेने आला आणि दरोडेखोरांनी त्याला सुद्धा खोटं बोलून भुलवण्याचा प्रयत्न केला. पण पहिला व्यापारी त्यांच्या बोलण्याला भुललाच नाही, कारण व्यापाऱ्यांच्या माणसांनी दरोडेखोरांची माणसं कशी काय ओळखली असं व्यापाऱ्यालाच विचारलं. परंतु व्यापारी हुशार होता. अरे या दिवसात या भागात पाऊस कसा पडेल हा साधा विचार मी डोक्यात आणला आणि समोरची दरोडेखोरांची माणसं सुद्धा मला कळून आली आणि यामुळे मला अनुभवाने सर्व काही कळून आलं. म्हणून अनुभवाने माणूस यशस्वी होत असतो. आपल्याजवळ कितीही काही असेल परंतु अनुभव जर नसेल ना तर काहीच जीवनात करू शकत नाही. म्हणून आपला अनुभव दांडगा असावा. आपण आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी आपण पुढे पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतो, पण पुढे जाण्याच्या अगोदर अनुभवी माणसंसुद्धा आपल्याला उपयोगी पाहिजेत का नको? नक्कीच पाहिजे. म्हणून अनुभवासी प्रत्यक्षात समर्थ म्हणाले. अनुभव जर नसेल तर कुठलंही काम केलं तरी त्या कार्यामध्ये आपल्याला यश प्राप्त होणार नाही. यश जर हवं असेल तर नक्कीच प्रयत्न असणे खूप गरजेचं आहे आणि प्रयत्न जेव्हा प्राप्त होतील तेव्हाच मनुष्य या जीवनामध्ये सार्थकी ठरू शकेल. म्हणून भाग कसा दिलेला आहे, अनुभवाच्या जोरावर यश संपादन करायचं आहे. अनुभव जर असेल तर नक्कीच यश आहे, नुसतंच यश आपल्याला प्राप्त होणार नाही. म्हणून समर्थांनी उत्तमाचा भाग का दिलेला आहे? जर पहिला माणूस व्यापार करण्यासाठी गेला असता तर दुसऱ्या माणसाला हा दिवस पाहण्याची वेळ आली नसती. परंतु स्वतःच्या फायद्यासाठी, स्वतःच्या हितासाठी दुसऱ्या माणसाने पहिल्या माणसाला काय केलं, रोखलं गेलं. आणि पहिल्यांदा त्यांनी सांगितलं की मी पहिला जातो, आपल्यामध्ये अडचण होणार नाही. तर पहिला व्यापारी म्हणाले चालेल, मान्य आहे. आणि त्याचमुळे अनुभव नव्हता. कुठलंही काम करायचं असेल तर अनुभवाच्या जोरावरच आपण काम करत असतो. आणि जर अनुभव नसेल, त्या कामाचं महत्त्व नसेल, स्वरूप जर आपल्याला माहिती नसेल तर कुठल्याही कामामध्ये आपण यशस्वी होणार नाही. म्हणून समर्थ म्हणाले अनुभव आपला उत्तमाचा असला पाहिजे. अनुभवाने माणूस यशस्वी होत असतो. जो दुसऱ्यांवरी विसंबला त्याचं कार्यभाग बुडाला, जो स्वयेची कष्टात गेला तोची भला. जय जय रघुवीर समर्थ.